त्या दिवसासाठी प्रयत्न करा ज्या दिवशी तुम्ही स्वतःला बसून सांगू शकता, कठीण होतं पण करून दाखवलं.
बघे आसमानाकडे पसरून पंख हे उडण्यासाठी ये.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे आलेलो आहे. तर प्रथमतः तुमची शेतकऱ्यांसाठी ओळख सांगा.
माझं नाव दादासाहेब दत्तात्रय सुरवसे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, ही आपली जी बोरीची बाग आहे, कितवं पीक आहे हिचं?
हं. तिसरं.
तिसरं पीक आहे. बोरीची लागण केल्यापासून तुम्ही ह्याला बेसळूस किती टाकलं ते?
बेसल डोस काय टाकलं?
लागण केल्यापासून बेसळूस नाही.
काहीच नाही, काय.
आणि आपलं ह्या अलोरा ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून कितवं भरा भार आहे आपला?
हां.
ही तिसरा भार आहे पूर्णपणे.
तिसरा.
बेसल डोस तर कायच वापरलेला नाही.
काहीच नाही.
तर सुरुवातीला आपण प्रत्येक वर्षी काय करतोय, पहिलं डोस फंगो प्लस देतोय,
हां. फंगो प्लस. हां.
दुसरं किपॉन देतोय, आणि ज्या त्या ज्या त्या वेळेस कॅल्शिबो, रिबुस्टर, अल्ट्राकेन सॉईल ही जे आपण शेड्यूल वापरतोय आणि साईजसाठी आपण सॉइलमेट फ्रो वापरतोय.
कीप ऑन. अल्ट्रा केन. सॅलेमिट प्रो.
ही वापरून तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
आहे रिझल्ट आहे, साईज होती या.
साईज होती या, मालाला क्वालिटी येते या, माल बघितला तर एकदम टॉपमध्ये या.
हां. क्वालिटी ती मला. टॉपमध्ये.
आणि खर्चाचं बजेट बघितलं तर जे मार्केटनं आणून दुसरे शेतकरी जे खर्च करतात त्या बागाला, त्या खर्च आणि ह्या खर्चात किती बजेट फरक पडतोय?
हाय, फरक पडतोय. दहा.
हे खर्च कमी येतोय की जास्त होतोय?
हां, कमी येतोय.
खर्च कमी येतोय. आणि मार्केटला जर आपला माल गेला बाहेर तर त्याचा रेटला काय फरक पडतोय?
हं. हा रेट सगळ्यापेक्षा एक दोन रुपयानं आपल्याला जरा आहे. हां, जास्त आहे.
सगळ्यापेक्षा एक दोन रुपयानं रेट जास्त मिळतोय.
हां.
मग ही तुम्ही वापरून पूर्णपणे समाधान आहेत का?
हो, समाधानी.
आणि समोर शेतकऱ्यांना वापरावं का बाहेरला काय म्हणतात, अवश्य वापरायला पाहिजे.
वापरा, अवश्य अवश्य वापरा पाहिजे.
आणि आपण ही झालं आपल्याला शेतीसाठी, तुमच्यासाठी आपण तुम्हाला फायटॉन दिलं होतं, तुम्हाला पप्पाला, तर फायटॉनबद्दल तुम्ही काय सांगताल?
हां. होय. होय. फायटॉनचं तर काय एक नंबर रिझल्ट आहे. काय भूक लागते, अंग दुखत असलं तर अंग दुखायचं राहतंय, गुडघं.
नाही, तुम्हाला काय त्रास होता त्याचा क्लिअर झाला?
मुळे त्याचा. हो, क्लिअर झालं.
पप्पाला काय त्रास होत होता?
गुडघं दुखत होतं, अंग दुखत होतं.
नाही. पुन्हा तुम्ही आता बोलत बोलत म्हणला की चालताना पाय फरफटत पडत होतं, ते उचलून पडतं ते. आताशे पंधरा दिवस झाले तुम्हाला चालू करून, अजून एक महिन्याभरात बघितलं तर बाकीच्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. ते
बरोबर आहे.
पैसे वापरून तुम्ही समाधान आहे, इतर शेतकऱ्यांना वापरलंच पाहिजे.
हो हो, पूर्ण वापरलं पाहिजे, अवश्य वापरलं पाहिजे.
हे केल्याबद्दल धन्यवाद.
काळ्या आईची करणी तिला कराची माया माय होईल हिरवी.